नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? तर आचार्य आमचे आचार्यांनी हातात काम घेतलेलं आहे आणि शेंगदाणा गूळ तीळ तूप लाडू बनवायला चालू केलेला आहे. इकडं असं केलेलं आहे मस्तपैकी. हे आपले पांढरे तीळ आहेत, हा आपला सेंद्रिय गूळ आहे, इकडं आपलं हे माऊली तूप आहे, आपलं हे माऊली तूप. आणि इकडं चाललंय असं.
इकडे ह्यो आचार्य, आचार्याच्या अंगात लय मस्ती होती नवीन बिझनेस करायचा.
<laughs> हां.
आचार्य गावलाय तर आता काय सुट्टी देत नाही हो मालक.
हम्म.
आता हे मालकीन काय मालकीन बाई काय म्हणतात, सगळ्या प्रकारचे लाडू करायच्या तर स्वतः बसायचं.
हम्म. हम्म.
आता हे पंचवीस किलो लाडू शेंगदाणा गुळ पंचवीस किलोची ऑर्डर आहे मित्रांनो.
हम्म.
आता टेन्शन आलं, हे कवा लाडू करायचं एवढं पंचवीस किलो कवा करायचं तुम्ही
काय तवा त्यात दोन तास लय झालं. आता बारीक केलं गुळ गुळ टाकून अजून फिरवायचं, तूप ओतायचं, तीळ निम्मे बारीक करायचे, निम्मे आके टाकायचे, झालं. बांधायचे लाडू दोघांनी मस्तपैकी छान असं. काय बघताय तसं?
छान असं.
अहो ही तर सगळ्यात सोपं लाडू आहेत. आज आपण सुरुवात केली पण सगळ्यात सोप्या लाडूपासून. तुम्हाला उद्यापासून तर खारका फोडाय बसायचे. <laughs> हा डिंक लाडू करायच्या, ड्रायफ्रूटचे लाडू करायचे, रवा लाडू करायचे, बेसनचे लाडू करायचे, बेसनचे पाकातले लाडू करायचे, शेंगदाणा गुळ तीळ तूप लाडू करायचे, इकडं इकडं शंकरपाळी करायची आहे, चिवडा करायचा आहे. कळालं का? आत्ताशी तर सुरुवात आहे.
काय झालं मित्रांनो, एका हॉस्टेलचं काम मिळालं, म्हणजे हॉस्टेलची मुलं आहेत त्या मुलांना नाश्त्यासाठी आपण हे चालू केले, म्हणजे सुरुवात केली आहे की सकाळच्या पारीचा जो नाश्ता असतो म्हणजे पॅकेज असतं सकाळ सकाळ, म्हणजे शेंगदाणा लाडू, मोतीचूर लाडू, त्याच्यानंतर रवा लाडू, आणखी कोणता लाडू,
हां, पॅकेज. हम्म. असं म्हणजे जास्त तेल वगैरे नाही, काय नाही, आपलं गावरान देशी तुपातलं आपण सगळं बनवणार आहे या.
हम्म हम्म हम्म. म्हणजे मुलांसाठी खास करून स्वच्छ.
तर आपण बेस हां
तर त्या सर्व मुलांच्या आईंचं एकच म्हणणं आलं की आमच्या मुलांना चांगलं खायला पाहिजे आणि दादा चांगलं देशील का, देत असेल तर तुला ऑर्डर देते. एका अख्ख्या बिल्डिंगचं एका ताई साहेबांनी अख्खच मला काम दिलं. त्या बिल्डिंगमध्ये पंचवीस मुलं राहतात, त्या पंचवीस मुलांना सगळं पंचवीस पंचवीस किलो करून द्यायचं पॅकेजेस, म्हणजे आम्ही पॅकेज ठरवलं आणि ती तसं त्यांना दिलं.
पंचवीस पॅकेट पॅकेजच म्हणायचं म्हणायचं.
म्हणजे टोटल लाडू, सगळे प्रकारचे लाडू.
आता त्यात काय काय येणार आहे सांगू का तुम्हाला?
हां
दोन किलो चिवडा, एक किलो शेंगदाणा गुळ लाडू,
नाही नाही अर्धा अर्धा किलोचं ठरलंय आता सुरुवातीला त्यांना टेस्टसाठी सगळं अर्धा अर्धा.
अर्धा बर.
हे चार प्रकारचे लाडू, चार प्रकारचे लाडू ते अर्धा अर्धा किलो आणि चिवडा, हे सगळं मिळून सतराशे पन्नास रुपयाला आपलं ठरलंय.
हम्म
म्हणजे खरं सांगायचं म्हणजे मुलांना नाश्त्यासाठी ते दोन महिने त्यांना रोज सकाळचा नाश्ता जाणार.
हम्म हम्म
शंभर टक्के जाणार. मग असं ठरलंय. तर हिला काय म्हणलं, गपचूप द्यायचं ते आपण व्हिडिओ काढून हे बिझनेसच, हा एक प्रकारचा छोटा का होईना पण बिझनेसच आहे.
बरोबर आहे.
हा, आणि त्या ताईने सांगितलंय नक्की दादा मला व्हिडिओ काढून दाव की प्रत्येक गोष्ट आमची मुलं खाणार आहेत, मुलांसाठी कशी करतोय.
हम्म. <laughs>
त्या ताईचं म्हणणं काय आलं, जे जाता येतात त्यांच्या आईवडिलांना ह्यांना आम्हाला सगळ्यांना जाता जाता स्वीटहोममधनं कसलं पण आटार सटार जे घेऊन जायचं ते आम्ही हे घेऊन जाऊ, तुझ्या हातचं केलेलं चांगलं.
म्हणजे स्वीटोमधलं पण बेकार नसतंय, पण घरगुती ती घरगुती येतं असं असतं.
हां, म्हणजे असं त्यांच्या मोहरं न केलेलं, म्हणजे पाठीमागे केलेलं समोर केलेलं त्यांच्या घरचं असल्यासारखंच.
हम्म.
म्हणून आपण सगळं पॅकेजमध्ये शंकरपाळी, मोतीचूर लाडू आणि करंजा हे पाच, शेव चिवडा. आता कसं डिंक लाडू आणि त्याच्यातल्या फक्त चारच मुलांना द्यायचे, कारण बजेट बसत नाही, त्यांनी मिळून वन टाइम पॅकेज दिले. पण आपण प्रत्येक दहा दहा किलो जे शाळेतले मुलं कसं बारा ऑफर दिली, जाऊन कंप्लेंट वगैरे दिले, तुझी ऑर्डर आहे फिक्स पंचवीस एका शाळेची मिळाली, त्या शाळेचं गेल्यानंतर बाकीची मुलं पण नक्की शंभर टक्के आपल्याकडून घेतील आणि त्यांना एक छानपैकी चांगला असं ते आयडिया वाटते. तुम्हाला कसं वाटतंय? हा म्हणजे आम्ही दोघं जण जे करतोय नवीन आयडिया की हे मुलांसाठी फक्त आणि तुमच्या घरच्यांसाठी पण आहे. ज्यांना ड्रायफ्रूट लाडू खायचे आहेत, त्यांना ज्यांना छान छान शेंगदाणा लाडू खायचे आहेत, बेसन लाडू खायचे आहेत, रवा लाडू खायचे आहेत, ही सुरुवात आहे. आता सध्या दावायला काही नाही, तुम्हाला असे छानपैकी व्हिडिओ येतील.
आजपासून सुरुवात केली.
हां, आणि आम्ही दोघं जण दोन दिवस लाडू शिकायला गेलतो स्पेशल, आम्ही सगळ्या गोष्टी करून बसलोय, शिकून बसलोय आणि त्याच्यानंतर तुम्हाला देणार आहे.
<laughs> हो.
तर नक्की सांगा कसं वाटतंय.
हो, म्हणजे प्रमाण सगळं शिकलो आम्ही बाबा, एका किलोला काय काय कसं कसं वापरायचं.
हम्म. आणि जर तुमच्या पाहुण्यामध्ये जर कोणाची मुलं हॉस्टेलला वगैरे असतील तर नक्की त्यांना पण सांगा, त्यांना पण आपण एक पॅकेज ॲड्रेस दिला की डायरेक्ट शाळेत त्या मुलाच्या नावाने जाणार.
जातं हॉस्टेलला
आणि तुम्हाला घरगुती खायचं असेल तर नक्की सांगा, तुम्हाला मिळेल.
तरी पण मिळेल आपल्याकडे. असा गावरान पद्धतीचा चिवडा बिवडा मस्त करणारे, कोथिंबीर, कढीपत्ता, लसूण अशी फोडणी देऊन.
हा दिवा.